जवळून घे. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मिठातलं वांगं करून दाखवणार आहे, मीठ वांगं, जे की मीठ आणि लसूण ह्या दोनच साहित्यामध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी हे छोटे छोटे मी गावरान अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत आणि असे कट करून पाण्यामध्ये टाकलेले आहेत, किडके वगैरे सगळं बघून. नंतर हे एक मूठ भरून कोथिंबीर घेतली धुवून स्वच्छ. नंतर एक गड्डी लसणाची सोलून घेतली आणि एक गावरान टोमॅटो घेतलेला आहे. ते आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि छान एकदम खरपूस आपण याला भाजून घेणार आहे. तर हे आपण आता पाण्यातून हे वांगे काढणार आहे आणि याच्यामध्ये आपण मीठ भरून घेणार आहे. फक्त चवीसाठी आपल्याला याच्यात मीठ भरायचं आहे. तर पाण्यातून काढून घेते. तर हे वांग्यामध्ये मी पूर्ण थोडं थोडं उगी मीठ चवीपुरतं भरून घेतलेलं आहे. अगदी एवढं एवढं मीठ भरलेलं आहे, जेणेकरून आपल्याला हे मीठ म्हणजे खारट पण लागणार नाही. चवीनुसार आपल्याला जितकं लागणार आहे 1-1.5 चमचे मीठ मी ह्याच्यामध्ये भरून घेतले. तर याच्यामध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाकणार आहे. याच्यानंतर टोमॅटो टाकू. आणि टोमॅटो छान नरम होऊ देऊ. किंचित आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. चवीनुसार टाकलेलं आहे मी मीठ, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाका. तर छान आपलं टोमॅटो हे नरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे पाव चमचा. आणि याच्यानंतर आपण याच्यात हे वांगे, मीठ भरलेले वांगे टाकणार आहे आणि छान हलवून घेऊ आपण याला. पाण्याचा एकदम कमीत कमी वापर करायचा आहे, ते पण गरम पाणी.
तर छान हलवून घेतल्यावर आपण याला 5 मिनिट असंच वाफवून घेऊ कमी गॅसवर. तोपर्यंत आपण शेंगदाणे वाटून घ्यायचे. तर हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. आपण लसूण टाकू याच्यात आणि जे आपण कोथिंबीर काढली होती ते टाकून घेऊ आणि याला वाटून घेऊ. जरा ओबडधोबड जरा वाटून घ्यायचं आहे. ते असं जाडसर थोडंसं आपण हे वाटून घेतलेलं आहे. इकडे हे 5 मिनिट झालेले आहेत. आपले वांगे छान एकदम असे वाफवून निघाले मंद गॅसवर. बघा पाणी मिठामुळे कसं सुटलेलं आहे. आपण पाणी तर टाकलेलंच नव्हतं, तर पाणी सुटले. तर आता याच्यामध्ये या वेळेला थोडेसे शिजलेले आहेत तर आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, जे की आत्ता वाटलेलं होतं ते. आणि छान मिक्स करून घेऊ आपण याला. मस्त एकदम चमचमीत होतं असं वांगं आणि छोटे मुलं एकदम आवडीनं खातात. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं आपण करून बघायचं कधीतरी, नेहमीच तिखट वांगं करण्यापेक्षा. आणि आता आणखी परत 2 मिनिट आपण ह्याला वाफवून घेऊ. परत एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला याला. आणि ह्याला आता फक्त त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये थोडंसं एकदम गरम पाणी सोडायचं, जे की मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलं होतं गरम पाण्याने, ते टाकू आपण. वांगे शिजण्यासाठी एवढं पाणी तर लागणारच आहे आपल्याला. अर्धे शिजलेलेच आहेत पण छान नरम होण्यासाठी आपण याच्यात पाणी टाकलं. आणि गॅस एकदम मंद ठेवायचा आहे आपल्याला. आणि परत आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे 5 मिनिट. 5 मिनिट झालेला आहे. बघू आपण आता. बघा किती एकदम छान तेल पण छान सुटलेलं आहे आणि मस्त वांगे पण चांगले शिजलेले आहेत. आहे का नाही एकदम सोपी आणि सहज घरातले छोटे मुलं वगैरे सगळे खाण्यासारखी एकदम रेसिपी. हे बघा वांगे पण छान शिजलेले आहेत. तर तुम्हाला एका प्लेटमध्ये मी काढून दाखवते आता. हे अशा प्रकारे आपलं मीठ वांगं एकदम छानपैकी असं तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत पण खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही मिठाच्या वांग्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.